कॉटन मार्केट परिसरात बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर बकरांची मोठी आवक. धुळे शहरातील कॉटन मार्केट परिसरात बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात बकऱ्यांची आवक झाल्याचे चित्र दिसत आहे. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण असलेल्या बकरी ईदसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध भागातून बकरे विक्रीसाठी दाखल झाले आहेत. विदर्भ, खानदेश, मराठवाडा तसेच मध्य प्रदेश व गुजरातमधून बकऱ्यांची आवक होत असून त्यांची विक्रीसाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. कॉटन मार्केट परिसरातील रस्त्यांवर आणि खुल्या जागांमध्ये बकरांची गर्दी पाहायला मिळत आहे. बकरी ईदला अजून काही दिवस शिल्लक असतानाच नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी करायला सुरुवात केली आहे. विक्रेत्यांनी बकरांच्या सजावटीसह त्यांची किंमत ही ठराविक निकषांवर ठेवली आहे. काही बकऱ्यांना 10 ते 50 हजार रुपयांपर्यंत दर मिळत आहे. पोलीस प्रशासन आणि महापालिका यंत्रणा देखील परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. गर्दी नियंत्रण, स्वच्छता आणि वाहतुकीसाठी उपाययोजना करण्यात येत असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.